मंडळी, bigg boss O T टीच्या तिसऱ्या सीझनला एकवीस जूनपासून अगदी धमाकेदार सुरुवात झाली. अभिनेते अनिल कपूर हे यंदाच्या पर्वाचे होस्टिंग करत आहेत. Bigg boss ओ टी टीच्या तिसऱ्या पर्वाच्या सुरुवातीलाच एक नवीन गोष्ट पाहायला मिळाली, ते म्हणजे स्पर्धकांना त्यांचा फोन वापरण्याची परवानगी देण्यात आली. पण यात एक ट्विस्ट आहे. एकूण सोळा स्पर्धक असून यामधील एक स्पर्धक बाहेरचा आहे. हा एक स्पर्धक बाहेरच्या जगात सुरू असलेल्या गोष्टी बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांपर्यंत पोहोचवणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे या एका स्पर्धकाला एलिमिनेट केलं जाणार नाहीये आणि ही सुवर्ण संधी सना सुलतान हिला देण्यात आली. त्यामुळे आता या संधीचा फायदा ती कसा उचलते हे येत्या काळात सर्वांना बघायला मिळेल. मंडळी, bigg boss ओ टी टीच्या या तिसऱ्या पर्वात सध्या सोशल मीडियावर खूप चर्चेत असलेली दिल्लीची vadapav girl Chandrika dixit हिची सुद्धा एंट्री झाली. बिग बॉसच्या घरात एंट्री करताच चंद्रिकाने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बरेच खुलासे केले. भंडारा प्रकरणी पोलिसांबरोबर झालेल्या वादाविषयी चंद्रिका बोलली आहेत. तसंच दिवसाला ती किती कमावते याचा आकडा देखील तिने सांगितलाय आणि तिचा कमाईचा आकडा ऐकून बिग बॉसच्या घरातील सदस्यांसह प्रेक्षकही थक्क झाले. तसेच दिल्लीमध्ये एका वडापावला ती पन्नास रुपये चार्ज करते, त्याच्या मागचं कारणही तिने सांगितलंय आणि ते कारण म्हणजे तिला पाव सुद्धा स्वतः बनवायला लागतात, त्यामुळे सर्व गोष्टींसाठी तिला खर्च जास्त येतो, म्हणून ती एका वडापावसाठी पन्नास रुपये चार्ज करते. आणि तिने बिग बॉसच्या घरात सांगितल्याप्रमाणे ती वडापाव विकून एका दिवसाला चाळीस हजार रुपये कमवते. तसंच पुढे ती ट्रॉलिंगविषयी म्हणाली की लोक कमेंट करतात हे त्यांचं काम आहे, पण अनेक जण समोरच्या व्यक्तीच्या संघर्षाबद्दल किंवा त्यामागे घडलेल्या गोष्टीबद्दल जाणून न घेता भाष्य करतात, असंही चंद्रिकाने यात म्हटलं आहे. तर मंडळी, bigg boss O T T तीन मधील कोणत्या स्पर्धकाला तुम्ही सपोर्ट करत आहात ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.